नमस्कार. आज आपण meditation किंवा ध्यान कसं करायचं हे शिकणार आहोत. आपलं मन कुठंतरी भूतकाळात किंवा भविष्यकाळात फिरत असतं. त्या मनाला वर्तमान काळात जगायला शिकवणं, स्थिर करणं म्हणजेच ध्यान. तसं आपण ध्यान कधीही किंवा कुठेही करू शकतो, पण सुरुवातीला काही गोष्टी पाळल्या तर ते ध्यान करणं सोपं होऊन जाईल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक शांत जागा निवडायची जिथे आपल्याला फ्रेश वाटेल. कुठल्याही आरामदायक कपड्यात आणि आरामदायक आसनात बसून घ्यायचं. ध्यान करताना साधारणतः सुखासन म्हणजे असं मांडी घालून, वज्रासन, अर्धपद्मासन, पद्मासन या आसनात बसतात. पण ती आसनं अवघड वाटत असतील तर सुरुवात खुर्चीवर बसून करा. दोन्ही हातांना ज्ञान मुद्रेत गुडघ्यांवर ठेवायचं आहे. डोळे बंद करायचे आणि आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला रिलॅक्स करायचं आहे. डोक्याचे सगळे स्नायू रिलॅक्स करा. चेहऱ्यावरील स्नायूंना रिलॅक्स करा. शोल्डर रिलॅक्स, पाठीच्या कणाला रिलॅक्स करा. काहीही न करता फक्त श्वासांना अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास येतोय, बाहेर जातोय. कदाचित कधीतरी असं होऊ शकतं की मनातील विचारांना तुम्ही नाही थांबवू शकत. त्या विचारांना येऊ द्या आणि तसंच बाहेर जाऊ द्या. निरपेक्ष भावनेने विचारांना फक्त बघत राहा. जस जसं तुम्ही लक्ष श्वासांवर आणाल तस तसं विचार आपोआप कमी होत जातील. श्वास येताना थंड हवा आतमध्ये येतेय, बाहेर जाताना हलकी गरम हवा बाहेर जातीये. त्या हवेचा नाकपुडीवर होणारा स्पर्श अनुभवा. हळूहळू श्वास घेताना, बाहेर सोडताना पोटाची जी हालचाल होतीये त्यावर लक्ष आणा. श्वास घेताना पोट एक्सपांड होतंय, श्वास बाहेर जाताना पोट आतमध्ये जातंय.
हळूहळू आपलं पूर्ण लक्ष श्वासांवर आलंय. आता तुम्ही मनातल्या मनात कुठल्याही मंत्राचं उच्चारण करू शकता. त्या मंत्राचे व्हायब्रेशन संपूर्ण शरीरात पसरत आहेत. आता काही क्षण ही शांतता अनुभवा. तुमचं शरीर संपूर्णतः शांत झालंय, मन शांत झालंय, त्याचा आनंद घ्या. हळूहळू या स्थितीतून बाहेर पडताना आपल्या आजूबाजूला काय चाललंय, कुठले आवाज येत आहेत, आपण कुठे बसलोय, ती जागा बंद डोळ्यांसमोर इमॅजिन करा. आजूबाजूचे आवाज ऐकायचा प्रयत्न करा. दोन्ही हात एकमेकांवर रब करायचे, डोळ्यांवर आणायचे, तो गरम स्पर्श अनुभवायचा आहे आणि सावकाशपणे तुमचा वेळ घेत डोळे ओपन करायचे. असा शांत वेळ आपल्याला दिवसभरातून खूप कमी मिळतो, त्यामुळे सुरुवात अगदी 5 मिनिटापासून करा. 5 मिनिटं, 10 मिनिटं, 15 मिनिटं, जितका वेळ शक्य आहे तितका वेळ मेडिटेशन करा, कारण ही शांतता आपल्या शरीरासाठी, मनासाठी खूप गरजेची आहे. यामुळे आपले हार्मोन्स बॅलन्स होतील, आपलं शरीर, मन शांत राहील, आपला स्ट्रेस कमी होईल आणि स्ट्रेसमुळे होणारे बरेचसे आजार आपल्याला नियंत्रित करता येतील. तुम्ही स्वतःसाठी हा वेळ काढलाय, त्यासाठी स्वतःच्या अगदी मनापासून आभार माना. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.